नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील शिक्षकांसाठी सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे TET, teacher eligibility test. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर सर्व शिक्षकांना इयत्ता पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी टीईटी ही अनिवार्य केलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात अत्यंत महत्वाची एक अपडेट आलेली आहे, महत्वाची माहिती आलेली आहे. तर ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. टीईटी अनिवार्यतामधून शिक्षकांना मिळणार सूट, केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाने शिक्षकांना दिलासा. संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, टीईटी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. टीईटी अनिवार्यतामधून शिक्षकांना मिळणार सूट, केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाने शिक्षकांना दिलासा. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. टीईटी अनिवार्यतामधून शिक्षकांना मिळणार सूट, केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाने शिक्षकांना दिलासा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्यातीलच नव्हे तर देशातील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे बरेच शिक्षक मोठ्या तणावामध्ये आहे. एकीकडे विद्यार्थ्यांना शिकवावे की परत शिक्षक पात्रता परीक्षा करिता परीक्षाची तयारी करावी, अशा द्विधा मनस्थितीमध्ये शिक्षक काम करीत आहे. अनेक आस्थापनांकडून शिक्षकांना पुढील 2 वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याचे नोटीस देण्यात आलेले आहे, अन्यथा सेवा समाप्त करण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. त्यामुळे शिक्षक प्रचंड मोठ्या प्रमाणात तणावामध्ये काम करीत आहे. या संदर्भात टीईटी परीक्षा अनिवार्यतेच्या विरोधात विविध शिक्षक संघटनांना मार्फत निवेदने, आंदोलने करण्यात येत आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारने महत्वपूर्ण भूमिका घेत दिनांक 31/12/2025 रोजी देशातील सर्व मुख्य सचिव यांच्या प्रती पत्र सादर केलेले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत नियुक्त सर्व शिक्षकांची माहिती दिनांक 16/1/2026 पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारने केलेल्या हस्तक्षेपामुळे आता शिक्षकांना काहीसा दिलासा मिळत आहे. तसेच शिक्षक पात्रता अनिवार्यता बाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय शिक्षकांना कशा पद्धतीने प्रभावित होत आहे याचा सविस्तर अचूक तपशील राज्य सरकारांकडून मागवण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने मागवलेल्या माहितीमध्ये शिक्षकांची वयोगट निहाय माहिती मागवण्यात आलेली आहे. तसेच सन 2011 मध्ये NCTE द्वारे जारी करण्यात आलेल्या अधिसूचनानुसार राज्यातील किती शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे, तर सन 2011 नंतर किती शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे याचा तपशीलवार माहिती सुद्धा मागवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या या हस्तक्षेपामुळे पुढे कोणते नेमके निर्णय घेतले जाणार आहे याकडे सर्व शिक्षकांचे लक्ष वेधलेले आहे.
टीईटी परीक्षेच्या टेन्शनमधून आता सुटका. केंद्र सरकारच्या या निर्णयाने होणार लाखो शिक्षकांच्या आशा पल्लवित. टीईटी परीक्षेच्या तणावात असलेल्या लाखो शिक्षकांसाठी दिलासादायक बातमी. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे नोकरीच्या आशा वाढल्या. टीईटी सक्तीला सूट द्यावी या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून देशभरातील सेवेत असलेले शिक्षक, विविध शिक्षक संघटना आणि लोकप्रतिनिधी केंद्र सरकारकडे सातत्याने निवेदने देत होते. अनेक ठिकाणी आंदोलने, धरणे आणि निदर्शनेही झाली. या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारने या प्रकरणात सक्रिय भूमिका घेतलेली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने सर्व राज्य सरकारांकडून 2011 पूर्वी इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत नियुक्त झालेल्या शिक्षकांची सविस्तर माहिती मागवलेली आहे. ही माहिती 16 जानेवारीपर्यंत सादर करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. या संदर्भात 31 डिसेंबर रोजी सर्व राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र पाठवण्यात आलेले आहे. याशिवाय केंद्र सरकारने राज्यांना काही महत्वाचे प्रश्न सुद्धा विचारलेले आहे. यामध्ये 2011 मध्ये एनसीटीई ने जारी केलेल्या अधिसूचनेपूर्वी किती शिक्षकांची नियुक्ती झाली, 2011 नंतर किती नियुक्त झाल्या, तसेच 2011 पूर्वीच सीटीईटी किंवा टीईटी उत्तीर्ण शिक्षकांची संख्या किती याचा तपशील द्यावा लागणार आहे. या शिक्षकांना दिलासा देण्यासाठी कायदेशीर किंवा धोरणात्मक पातळीवर कोणते पर्याय उपलब्ध होऊ शकतात याबाबत राज्य सरकार आपली भूमिका स्पष्ट मांडावी असेही केंद्राने सांगितलेले आहे. दरम्यान 8 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेत यंदा वेगळे चित्र दिसणार आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांसाठीही टीईटी अनिवार्य झाल्याने यावेळी विक्रमी 25 लाखाहून अधिक अर्ज दाखल झालेले आहे. विविध राज्यामध्ये या निर्णयाचा मोठा परिणाम दिसून येत असून उत्तर प्रदेशात 1.86 लाख, राजस्थानात सुमारे 80,000, मध्य प्रदेशात सुमारे 3 लाख तर झारखंडमध्ये हजारो शिक्षक या निर्णयामुळे अडचणीत आलेले आहे. त्यामुळे केंद्र सरकार पुढे काय निर्णय घेते याकडे देशातील संपूर्ण शिक्षकांचे लक्ष लागलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, टीईटी एक्झाम संदर्भात अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. 16 तारखेनंतर केंद्र सरकारकडून कोणता निर्णय येतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.